नवीन लग्न झालेल्यांच्या बऱ्याचशा अशा तक्रारी असतात की चपाती गोल लाटायला येत नाही किंवा अगदीच वडाक येते, कडक होती. पीठ मळण्यापासून ते गहू निवडण्यापर्यंत आणि गहू निवडण्यापासून ते पीठ मळण्यापर्यंत, लाटण्यापर्यंत अगदी सगळ्या बारकाईच्या टिप्स इथं मी सांगितल्यात. जे नवीन करणारे असतील ना त्यांच्याकडून सुद्धा अजिबात चुकणार नाही आणि त्यांची चपातीसुद्धा किंवा पोळीसुद्धा अगदी लुसलुशीत कापसासारखी मऊ होईल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण झटपट आणि अगदी रेशमासारखी मुलायम पोळी किंवा चपाती म्हणत असाल तर चपाती. पदर अगदी छान सुटतात, शिवाय जास्त वेळ मऊसूद राहते. सकाळी जर 6ला बनवत असाल ना तर संध्याकाळी 6पर्यंत अशीच मऊसूद आणि गुबगुबीत चपाती कशी लाटायची ना त्यासाठी ना खूप साऱ्या टिप आणि ट्रिक्स सांगितल्यात. रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना बघा हा 5 किलो ब्लॅकबेरी गहू घेतलाय आणि हा गहू आहे ना, या गव्हामध्ये ना पाणी जितकं तुम्ही आहे ना घालाल तितकं पाणी मुरलं जातं आणि याची चपाती जर म्हणाल ना तर अगदी मऊसूद अशी चपाती होती. आता हे मी आहे ना दळून घेणार आहे, म्हणजे पहिल्यांदा निवडून घेणार आहे आणि मग गिरणीमध्ये दळायचं कसं ना ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघा गहू आहेत ना सगळे आहेत ना व्यवस्थित निवडून घेतलेत. आता मी ही काय करणार आहे, घरघंटी चक्कीतून दळून आणणार आहे आणि घरघंटी चक्कीत जर दळायचं जर झालं तर 1 नंबरची चाळण लावायची का 0 नंबरची लावायची. तर घरघंटी चक्की जेव्हा दळत असाल ना किंवा घरी तुमच्या जर चक्की असेल तर 0 नंबरची चाळण लावायची, त्यांनी ना अगदी बारीक सरसं दळलं जातं. आणि माझ्याकडं नाही आहे घरघंटी चक्की, पण मी बाहेरून ज्यावेळेस दळून आणते ना तर त्यावेळेस त्या लोकांना सांगते की मला 0 नंबरची चाळणीने दळून द्या. आता हे व्यवस्थित दळून आणते आणि मग याचं आपण पीठ मळूया. त्यासाठी ना इथं बघा हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय चवीनुसार मीठ. आता इथं ना बघा हे 2 वाट्या म्हणजे आपली जे बाउल असतात ना छोटे छोटे, तुम्हाला वाटी दाखवते मी, ते बघा या वाटीनी मोजून आहे ना हे 2 वाट्या पीठ घेतलेले. तर त्याला आहे ना तेल घालायचे आपल्याला 1 वाटीला 1 चमचा. तर इथं मी चमचा घेतलाय जो आपला पोहे खायचा जो चमचा असतो ना तोच चमचा घेतलेला आहे, त्यानेच तुम्हाला व्यवस्थित मेजरमेंट सांगणार आहे मी. तुम्ही कितीही पीठ मळू घेऊ शकता. जर 3 वाट्या जर आहे ना पीठ असलं तर 3 चमचे घ्यायचं. आणि हे जे तेल घेतलंय ना मी ते अगदी गरम तेल नाही घेतलेलं, तर रूम टेम्परेचरवरचं म्हणजे आपलं खाद्यतेल असतं ना तेच घेतलेलं आहे. हे तेल आपल्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय पिठाला.
हे असं करून घेतले ना तर चपाती आहे ना अगदीच मऊसूद राहते. तुम्ही सकाळी जर केली ना, सकाळी जरी 6 वाजता जरी चपाती केली ना तर ती संध्याकाळी 6 पर्यंत अशीच मऊसूद राहते, जर ही ट्रिक तुम्ही वापरली तर. आणि जी पुढची ट्रिक आहे ना ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका तुम्ही. ते बघा पिठाला आहे ना तेल चांगलं चोळून घेतलेले. आता यामध्ये ना मी घालणार आहे 0.75 कप दूध घेतले आणि हे दूध आहे ना आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचंय. दूध घातलं ना तर खरंच अगदी मुलायम अशी रेशमासारखी चपाती तयार होती. आणि हे चांगलं असं पिठामध्ये तेलामध्ये कंबाईन झालं पाहिजे. रोज आहे ना मी जेव्हा रोज पोळ्या बनवते ना तर ही स्टेप फॉलो करत असते, ती स्टेप मी तुम्हाला तुमच्या सोबत शेअर केलेली आहे. खूप छान होतात चपात्यानी. चांगलं पिठामध्ये चोळून घ्यायचं. ते बघा पिठामध्ये ना दूध चांगलं असं मिसळून घेतलेले. आता तुम्ही म्हणाल सकाळच्या गडबडीत तेवढी उचापती कधी करत बसणार, तर आहे ना बघा जर चपाती अगदीच नरम रेशमासारखी जर खायची असेल ना तर ही उचापती तुम्हाला करावीच लागणार आहे. काही नाहीये, फक्त दूध आणि तेल एकत्र करून यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि खरंच तुम्ही एकदा या पद्धतीने ना चपाती करून बघा, खूप छान चपाती रेशमासारखी मौसूद होती. आणि जे आपण पीठ मळतो ना ते पीठ सुद्धा आहे ना अगदी घट्टसर मळायचं नाही आणि अगदी पातळसर मळायचं नसतं, तर पीठ सुद्धा कसं मळायचं ना ते सुद्धा मी दाखवणार आहे. त्यासाठी आहे ना व्हिडिओ कुठेही स्किप करू नका तुम्ही, नाहीतर मग काय होतं अर्धाच व्हिडिओ बघितला ना मग चपाती कशी केली, आपण रेग्युलर तर चपाती करतो पण रेग्युलर चपाती केल्यानंतर बघा 1-1.5 तासामध्ये ना चपाती अगदी वडाक होती, कडक होती आणि नंतर ती चपाती खाऊ वाटत नाही. तर का खाऊ वाटत नाही ना त्याचं तुम्हाला व्यवस्थित रिझन इथं कळणार आहे. ते बघा चपाती आहे ना पीठ आहे ना चांगलं असं मळून घेते मी. ते बघा 2 वाट्या आहे ना पीठ होतं, त्यासाठी 1 वाटी इथं मी पाणी घेतलं होतं आणि हे पूर्ण पाणी ना असं मळत मळत या पिठामध्ये बसवून घ्यायचं. जितकं पाणी पिठामध्ये जास्त लागतं, पिठामध्ये पीठ जितकं पाण्यामध्ये चांगलं मळून घेता ना तितकीच चपाती छान मुलायम होते. बघा हे असं मळून मळून घ्यायचं. ते बघा सगळं पाणी आहे ना यामध्ये मी पाणी घालत घालत आहे ना पीठ चांगलं मळून घेतलं. असं पीठ चांगलं आहे ना मळून घेतलं ना तर चपाती खूप छान अशी मौसूद राहते. आता यावर आहे ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय, अगदी थोडंसं तेल घेणार आहे, घालून घ्यायचंय, याला लावून घ्यायचंय.
आणि तुम्ही आहे ना चपाती किंवा पोळी बनवताना कोणता कोणता गहू निवडायचा ना तो सुद्धा मी सांगितलाय आणि तुम्ही कोणता वापरता तो मला कमेंट करून कळवा. चांगलं असं मळून घेतलेले. आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि हे पीठ आहे ना आपण तुम्ही एक अर्धा तास किंवा 15 मिनिटं असंच मुरत ठेवू शकता किंवा नाही मुरवलं डायरेक्ट चपात्या करायला घेतल्या ना तरी सुद्धा अगदी रेशमासारख्या चपात्या होतात. पण मी काय करणार एक 5 मिनिटं असं साईडला ठेवून देणार. बरोबर 5 मिनिटं झालेत, आपण पीठ चेक करूया. ते बघा पीठ चांगलं असं मुरलेलं आहे आणि चांगलं असं मळून घ्यायचं. जितकं पीठ छान मुरतं ना पोळ्या अगदी रेशमासारख्या होतात. आता यातला आहे ना एक गोळा घेणार आहे मी. जितकी पाहिजे तेवढी तुम्ही पातळसर लाटू शकता ही पोळी. आणि असे गोळे करून घेते मी. तर बघा लिंबापेक्षा मोठा थोडासा गोळा घेतलाय मी. तर बघा 1.5 वाटीमध्ये ना 8 ते 9 गोळे आरामात होतात. तर पिठामध्ये चांगला डीप करून घेतलाय. आता आपल्याला न्यायची पोळी लाटून घ्यायची. तर तेल लावायचं व्यवस्थित. जितकं आतून तेल चांगलं लावता ना तितकीच बघा घड्या छान पडतात. अगदी 3 ते 4 पदरी याला घडी पडती या चपातीला. आणि हा याच्यावर दुमडायचा. आणि कसंही तुम्ही फिरवलं ना, आता इथं पीठ घेतले, या पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा गोळा आणि पोळी लाटून घेऊया. आणि चपाती आहे ना किंवा पोळी असो अशी चांगली उलट पलट करून लाटायची. एकाच साईडनं गरगर गरगर फिरवत कधी लाटायची नाही. त्याच्यामुळे काय होतं सगळ्या साईडनं व्यवस्थित चपाती लाटली जाते. आणि माझी आई आम्हाला नेहमी सांगायची की चपाती लाटत असताना ना त्याला सारखं पीठ नाही लावायचं. सारखं पीठ लावलं ना तर काय होतं चपाती अगदी कडक होती आणि आपल्याला अगदी रेशमासारखी चपाती करायची. आता ह्याला बघा मी पहिल्यांदाच पीठ लावून घेतलेलं, तेच पीठ आहे, याला अजिबात पीठ लावले नाही. आणि पोळपाटाचा थोडासा आवाज येतो, येत असेल तुम्हाला.
बघा, तुम्ही जितकी पाहिजे ना तितकी पातळसर याची पोळी लाटू शकता. पोळी सगळ्या साईडने ना एकसारखी अशी लाटली गेलेली आहे. आता ही भाजायची कशी ती बघूया. नेहमी चपाती टाकत असताना आहे ना त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. असं केलं ना तर चपाती आहे ना अगदीच तव्याला चिटकत नाही. तर यावर चपाती घालून घेऊया. चपातीला हलकेसे बबल्स आलेत आणि अशी पलटून घ्यायची. तर बघा, चपाती आहे ना अगदी पोळीसारखी फुगली जाते. यावर आहे ना थोडंसं तेल लावून घेऊया. आणि अशी चपाती आहे ना खरंच अगदी सकाळी जरी 6 वाजता जरी केली असली ना तुम्ही तरी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अगदी गुबगुबीत राहते. आणि याला पदर कसे सुटतायत ना ते सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. त्याला घडी मारूया. चपाती भाजून रेडी आहे, काढून घेऊया. तर मी आहे ना काय करते, नेहमी चपाती केली ना की अशी याच्यावर ठेवून घेते. त्याच्यामुळे काय होतं, यातली जी वाफ असते, गरमपणा असतो तो सगळा निघून जातो आणि मग आपण तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता किंवा टोपल्यामध्ये ठेवू शकता. दुसरी सुद्धा चपाती तुम्हाला दाखवते मी. हलकेसे बबल्स आले की अशी पलटून घ्यायची. आणि बघा, पोळीच किंवा चपाती तुम्ही टाकली की लगेच फुगायला सुरुवात होते. अगदी रेशमासारखी मऊ तर होतेच, शिवाय टिकते चांगली, म्हणजे राहते चांगली. आणि पोळी कधीही उलटत असताना ना त्याला लगेच उलातनं नाही लावायचं. काढून घेऊया. ते बघा, अगदीच मऊसूद झाली आहे. ह्या पोळ्या आहेत ना अगदी कापसासारख्या मऊसूद होतात. तर तुम्हाला जर आवडली तर एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.